नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
Tambore. आज आम्ही सर्व बांधव उदयपूर फाईल्स नवीन पिक्चर रिलीज केला, त्याच्या विरोधामध्ये माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो की या पिक्चरमध्ये डायरेक्ट मुस्लिमांना टार्गेट केल्या जात आहे. भारत देशामध्ये कुठल्याही प्रकारे जे घटना घडल्या जात आहेत आणि पिक्चर काढूनसुद्धा डायरेक्ट मुस्लिमांना या देशामध्ये टार्गेट केल्या जात आहे, ज्याच्या माध्यमातून त्यांना सोपं जात आहे की हिंदू मुस्लिम झगडा लावणं ही या भारतातली शासनाची परंपराच आहे की पहिल्यापासून त्यांनी मुस्लिमांना टार्गेट करू करू या देशामध्ये हिंदू मुस्लिम झगडा लावण्याचा प्रयत्न केलेला आहे वेगवेगळ्या प्रकारातून. आज जे उदयपूर फाईल्स हे जे पिक्चर आणलं आहे, या पिक्चरमध्ये त्यांनी अशा 2-3 घटना दाखवलेल्या आहेत की जो कन्हैयालाल जो टेलर आहे त्याची हत्या दोन मुस्लिम युवकांनी केली, परंतु कुराणची शिकवण आहे की हत्या करणं हे पाप आहे, मजलुमांचा साथ द्या ही कुराणची शिकवण आहे आणि मुस्लिम बांधव हे त्या पद्धतीनं कुराणचं शिकवण हे आत्मसात करत असतात. कुठल्याही धर्मामध्ये आणि कुठल्याही समाजामध्ये काही व्यक्ती असतात, परंतु त्या व्यक्तीमुळं सगळं समाज आणि सर्व धर्म याला बदनाम करणे हे अत्यंत चुकीचं आहे. जर मुस्लिमांना जर एका आणि दोन व्यक्तीमुळं टार्गेट करून सर्व धार्मिक समाजाला जर बदनाम करीत असताल तर हे जाणीवपूर्वक शासनाचं षडयंत्र आहे. याचा आमचा संपूर्ण देशामध्ये विरोध आहे आणि आज आम्ही माननीय राज्यपाल आणि शासनाकडे कलेक्टर मॅडमच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे की हा जो पिक्चर आहे याच्यावर बॅन आलं पाहिजे, हा महाराष्ट्रात काय देशामध्ये कुठेही चालला नाही गेला पाहिजे आणि ह्याला जो फंड पुरवणारे लोक आहेत, याला जे लोक डायरेक्शन देणार आहेत त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे. धन्यवाद.